कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
निवडणुकीत मी जिंकू नये म्हणून आमच्याच जवळच्या लोकांनी प्रयत्न केला, पण ते तेवढं सोपं नाही. जे आम्हाला संपवायला निघाले तेच जिल्ह्याच्या बाहेर हद्दपार झालेत. राणे म्हणतात आम्हाला, अशा शब्दात आमदार निलेश राणेंनी भावना व्यक्त केल्यात. पाहुयात वाडदिनी क्रिकेट चषक स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी केलेली ही तुफान फटकेबाजी.
आज ह्या क्रिकेट टुर्नामेंटला येण्याची संधी मला मिळाली आणि ज्यांनी मला ही संधी दिली ते आमचे मार्गदर्शक सन्माननीय सीतारामजी गावडे साहेब, त्यांना मी मनापासून त्यांचा मी आभार व्यक्त करतो की त्यांनी मला या कार्यक्रमाला बोलवलं. इथे आल्यानंतर मला कळलं की लेदर बॉलची स्पर्धा इथे झाली. मी आपल्या जिल्ह्यामध्ये फार कमी ऐकलं की लेदर बॉलची स्पर्धा आपल्या जिल्ह्यामध्ये मंदार नार्वेकर आमचे क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष आहेत. मला वाटत नाही सावंतवाडी सोडून असं कुठेही लेदर बॉलची स्पर्धा झालीच तर मालवण क्रिकेट ग्राउंडवर, आणि अतिशय उत्तम ही स्पर्धा इकडे आपण आयोजित केली, त्याबद्दल मी आपलं अभिनंदन करतो. आणि दीपेश शिंदे ज्यांना मी नेहमी कलरमध्येच बघितला, आज म्हणजे विदाऊट कलर बघितला, म्हणून मी त्यांना मागे होते त्यांना पुढे बोलवलं. मी बोला हे नेमके दिसते दिसतात कसे ते बघू दे, कारण का कार्यक्रमात दिसतात तर ते रंगबिरंगी कलर ते सगळं ह्याच्यात. पण दीपेशजी मनापासून आपलं मी अभिनंदन करतो, कौतुक करतो. आणि गावडे साहेबांकडून ऐकल्यानंतर खरोखरच अशी माणसं समाजामध्ये कमी असतात जे मोठेपणासाठी पुढे पुढे करत नाही, पण खरं त्यांचं कार्य फार मोठं असतं. आणि म्हणून मी तुमचं मनापासून कौतुक करतो. आपलं असंच कार्य आपण चालू ठेवावं आणि आमचा कुठे खारीचा वाटा त्याच्यामध्ये आपल्याला वाटला की तो आपण कधीही, जसं आपण गावडे साहेबांना सांगितलं की Nilesh Rane आलाच पाहिजे, तसं खारीचा वाटा मिळालाच पाहिजे असं त्यांनाच सांगा, म्हणजे तो शंभर टक्के तुम्हाला मिळणार. ह्याबद्दल तुम्ही मनातली शंकाच काढून टाका. म्हणून मी परत एकदा आपलं मी मनापासून अभिनंदन करतो आणि कौतुक करतो की आपण मला इथे बोलवलं, माझ्याबद्दल विचार केलात की ह्याला बोलवायला पाहिजे. कारण का मधल्या काळामध्ये गावडे साहेब आपण ज्याचा उल्लेख केला, अनेक लोकांनी अनेक गोष्टी करायचा प्रयत्न केला आणि मी मागच्या कार्यक्रमातही सांगितलं की संजू परब हा देवासारखा मला भेटला, मंदार नार्वेकर असेल, ही मंडळी मला परत परत जिल्ह्यामध्ये आणत राहिली. नाहीतर आज Nilesh Rane कुठे असता हे कोणाला माहीत सुद्धा नसतं. पण जिल्ह्यासाठी चांगलं काम व्हावं, सभागृहाच्या माध्यमातून असेल, सभागृहाच्या बाहेरच्या माध्यमातून असू दे, आमच्यावर राणेसाहेबांचे संस्कार आहेत आणि या जिल्ह्यामध्ये गावडेसाहेब आपल्यालाही माहिती आहे, राणेसाहेबांनी जे काही कार्य करून ठेवलं आहे, अनेक लोक त्याला कॉपी करायचा प्रयत्न करतील, पण ते कॉपी ह्या जन्मात करू शकणार नाही. एवढं मोठं कार्य राणेसाहेबांनी उभं केलं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये देखील काम करत असताना आपण जेव्हा आमच्यासाठी सभागृह आणि सभागृहाच्या आतमध्ये जाऊन काम करणं हे खरोखरच या जनतेचं कौतुकच आहे. इतके वर्ष आमच्या राणे कुटुंबाला सांभाळून ठेवलं. गावडेसाहेब चाळीस वर्ष झाली राणेंना सक्रिय राजकारणात, म्हणजे निवडणुकीच्या राजकारणात. काही लोक नंतर आले, प्रतिनारायण राणे म्हणायला गेले, पण जमलं नाही, जमलं नाही, असं जमणार नाही. त्याच्यासाठी खूप परिश्रम घ्यायला लागतील. काय संजू परब, नारायण राणे असं सहज होता होत नाही, त्याच्यासाठी कष्ट लागतात, परिश्रम लागतात, लोकांची बांधिलकी लागते, प्रश्न सोडावे लागतात, धमक असावी लागते. असं सहज कोण येऊन झटकन कोणतरी काहीतरी व्हावं असं सोपं राहिलेलं नाही राजकारण. म्हणून गावडे साहेब, अनेक लोकांनी आम्हाला संपवायचाही प्रयत्न केला. ह्या निवडणुकीत मी जिंकू नये म्हणून आमच्या जवळच्या लोकांनी कि-, किती लोकांनी प्रयत्न केला, पण एवढं सोपं नाही. जे आम्हाला संपवायला निघाले होते ते जिल्ह्याच्या बाहेर हद्दपार झाले, आम्ही नाही झालो. असं होणार देखील नाही, लक्षात ठेवा, असं होणार देखील नाही. राणे म्हणतात आम्हाला, राणे म्हणतात एवढं सहज सोपं नाही. म्हणून ज्यांना जे काय वाटत असेल त्यांनी कुंपणाच्या बाहेर राहून फक्त बघत राहावं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.